नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सोयाबीन बाजारभाव सहा हजाराच्या पार जाणार. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मोठी अपडेट. महाराष्ट्रात सध्या जो का सोयाबीन बाजारभाव चार हजार, साडेचार हजार, पाच हजारपर्यंत गेला आहे, तो येत्या काही दिवसामध्ये सहा हजार जाणार. मग कोणती अशी कारणे आहे जेणेकरून सोयाबीन बाजारभाव सहा हजारच्या पार जाणार? महाराष्ट्रात जे काही महत्त्वाचे मार्केट आहे इथे सोयाबीन हजार सोयाबीन बाजारभावाला मोठी वाढ मिळणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये जर बघितलं चार हजार पाचशे, चार हजार सहाशे, चार हजार सातशे रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव गेला आहे. तो येत्या काही दिवसामध्ये पाच हजार, सहा हजाराच्या पार जाणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात हालचाली झाली आहे. मग काय अशी कारणे आहेत की जेणेकरून सोयाबीन बाजारभाव वाढणार आहे, याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, शे सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये बघा बघितलं तर अमेरिकेमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी तेजी झाली आहे. अमेरिकेमध्ये जे काय आहे सोयाबीन जे काय आहे मागणी वाढलेली आहे. याचा परिणाम आपल्या राज्यात आणि देशामध्ये होणार आहे. महाराष्ट्रात जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये वाढणार आहे. याचे पहिलं कारण म्हणजे अमेरिकेची मागणी वाढली आहे आणि दुसरं म्हणजे कंपन्यांनी जे काही खरेदी आहे या खरेदी करण्याला सुरुवात केली आहे. कंपन्यांनी जे बियाणे असेल या बियाण्यांसाठी खरेदी सुरुवात केली आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, जे काही पोल्ट्री व्यवसाय आहे याच्यामध्ये जे काही इतर पदार्थ वापरले जायचे यांच्यावरती जवळजवळ शेतकऱ्यांनी आता बंदी आणली आहे. त्याच्यामुळे आता पोल्ट्री व्यवसायामधून प्रॉडक्ट न वापरता आता सोयाबीनला मागणी वाढणार आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये पोल्ट्री व्यवसायामध्ये सोयाबीनचा भरडा किंवा असेल की बाय प्रॉडक्ट्स असतील यांची मागणी वाढल्यामुळे बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहे. अशी दोन ते तीन महत्त्वाची कारणे आहे जेणेकरून सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये आत्ता सत्तेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे रुपयेपर्यंत सोयाबीन गेले आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन पाच हजाराचा आकडा पार करणार आहे. क्विंटल मागे जर आत्ता बघितलं तर गेल्या काही दिवसापेक्षा सातशे आठशे रुपयांनी बाजारभाव वाढ झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आता चार हजार सातशे, चार हजार आठशे म्हणजे साडेचार हजाराचा सरासरी टप्पा पार केला आहे. परंतु आता सोयाबीन पाच हजारच्या पुढे जाऊन साडेपाच सहा हजारपर्यंत जाऊ शकते. कारण आवक जर विचार जर केला तर आवक बऱ्यापैकी ठिकाणी घटली आहे. आपल्याला याच्याविषयीचं मत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा व जे काही सोयाबीनचे बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून डेली बेसिसवरती टाकत असतो. व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बघा की महत्त्वाच्या मार्केटमध्ये सोयाबीन सुधारणा जर बघितली तर झपाट्याने वाढ होत आहे. काही ठिकाणी जी अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजारपर्यंत सोयाबीन होती ती आता सर्व ठिकाणी साडेचार सात, चार हजार सातशे, चार हजार आठशेपर्यंत गेली आहे. त्यानंतर पुढील एक महत्त्वाची बातमी अशी की जे काही बाय प्रॉडक्ट्स आहे, पोल्ट्री व्यवसायामध्ये वापरले जाणारे तांदळाची पेंड असेल किंवा बरडा असेल, यांच्यामुळे बर्ड फ्लू होत आहे. याच्यामुळे शेतकरी आता सावध भूमिका घेऊन जे काही सोयाबीनचा भुसा असेल किंवा सोयाबीन पेंड असेल याच्याकडे जास्त फोकस करत आहे. म्हणजे सोयाबीनच्या बाय प्रॉडक्ट्सला सुद्धा आताच चांगला बाजारभाव मिळत आहे. याचाच परिणाम सोयाबीनच्या बाजारभावावरती होणार आहे आणि येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला चांगले बाजारभाव अजून मिळू शकतात. याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं मार्केट असं की जे काही व्यापारी वर्ग आहे यांनी स्टॉक करण्यासाठी साडे शुभ मुहूर्तापैकी एक असणारा जो काही अक्षय तृतीया आहे याची दिवस निवडले आहे आणि त्याच्यामुळे येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहे. आपल्याला याच्याविषयी काय वाटतं कमेंट करून कळवा आणि आपण कुठून आमचा व्हिडिओ बघत आहात हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.